नमस्कार, मी शिल्पा. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी मजेत आहे. आशा करते की तुम्ही सुद्धा मजेत असाल. मी एक रंगाने काळी आणि मध्यम वर्गाची मुलगी. दहावीला गणित आवडीचा विषय आणि इंग्रजी डेंजर झोन. त्यानंतर सुद्धा मी बारावी सायन्स घेतलं. बारावी सायन्स चांगल्या बऱ्याचपैकी मार्क्सनी पास झाले. त्यानंतर बी एस सीला ॲडमिशन घेतलं. बी एस सीच्या फर्स्ट इयरलाच एक्झाम पिरियडमध्ये तब्येत खराब झाल्यामुळे एक्झाम दिले नाही, फेल झाले. परत बी एस सीला रिॲडमिशन केलं. परत बी एस रिॲडमिशन केलं, पास झाले. सेकंड इयरला गेले. सेकंड इयरला परत एक्झाम फिअर, परत तब्येत खराब आणि एक्झाम देऊ शकले नाही. त्यानंतर म्हटलं हा मार्ग आपल्यासाठी नाही, मार्ग बदलायचा. मार्ग बदलला. त्यावेळेस घरच्यांचं प्रेशर, बाहेरच्यांचं प्रेशर या सर्वांमध्ये खूप घुसमट झाली. नंतर होम सायन्समध्ये डिग्री करायचं ठरवलं. डिग्री सुरू असतानाच Maharashtra state conductor Maharashtra S T कंडक्टरची exam दिली. त्यानंतर त्यामध्ये पास झाले. मेडिकलच्या वेळेस अजूनही कळलं नाही का रिजेक्ट झाले. त्यावेळेस पुन्हा एकदा खचली. वाटलं संपवून टाकावं हे सर्व. परंतु प्रत्येक वेळेस कुणीतरी एक असतं आपल्या सपोर्टला, आपल्या सोबतीला. परत समोर आले, डिग्री गेली, कंप्लीट केलं. त्यानंतर M S C in textile केलं. एम एस सी झाल्यानंतर एका कॉलेजमध्ये सी एच बी पार्ट टाईममध्ये जॉब करणे सुरू केले. जॉब करताना माझा भाऊ आहे जो नेट सेट क्वालिफाईड झाला. त्यांनी म्हटलं की तू सुद्धा करून बघ. मग मी पण विचार केला की चला आपण प्रयत्न करून बघू. सुरुवात केली. त्यावेळेस ज्या महाविद्यालयामध्ये मी शिकत होते, म्हणजे शिकवत होते, त्या महाविद्यालयातील असंख्य टीचर्स होते जे नेटसेटसाठी काही वर्षापासनं एक्झाम देत आहे. तर ते सरळ मला बोलायचे की इतना इझी नहीं है, हम तो दस साल से दे रहे हैं, तुझे क्या लगता है. परंतु त्यानंतर हे कळलं की आयुष्यात पाय खेचणारे हवे तरच यश आपल्याला मिळतं. आणि त्या पाय खेचणाऱ्यांनीच मला ते बळ दिलं आणि ते समजलं की खरंच नेट सेट क्वालिफाय करणं इतकं सोपी नाही, त्यासाठी मला आणखी जास्त मेहनत करायची गरज आहे. आणि मी माझ्या मेहनतीत वाढ केली.
त्यानंतर सुद्धा अनेक अडचणी आल्या. प्रेशर इतका यायचा, अभ्यासांचा अभ्यासाचा प्रेशर, की ज्यामुळे असं वाटलं की आता सगळं संपवून टाकायचं आणि सुसाईड करून टाकायचं. त्यावेळेससाठी सुद्धा सपोर्टसाठी कुणीतरी होतं. नुकत्याच सहा महिन्यात मी माझं नेट सेकंड अटेम्प्टमध्ये आणि सेट फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर केलं. ते झाल्यानंतर मग आता परत एक नवीन प्रश्न की आता क्वालिफिकेशन तर झालं, परंतु आता जॉब. मग जॉबाच्या शोधात धावायला लागले. खरंच जर आत्मविश्वास आणि जिद्द असली तर सगळं काही आपल्याला सहज मिळतं. म्हटलं जातं ना, नशिबात लिहिलेलं असतं ते सर्व काही मिळतं, परंतु जर जिद्द असेल तर नशीबसुद्धा स्वतःलाच लिहिता येतं. ते मी केलं, जॉब मिळाली आणि आज मी त्या पोस्टवर आहे ज्यासाठी मी ज्या पोस्टसाठी मी विचार केला होता की संपलं आता सगळं. म्हणजे महाराष्ट्र एस टी कंडक्टरची पोस्ट जी मला मिळाली नाही, त्यावेळेस मला वाटलं की संपलं आज सगळं. तर आज मी त्या पोस्टवर आहे. मी आज असिस्टंट प्रोफेसर आहे, क्लास वन ऑफिसर आहे. म्हणजेच जर आज मला वाटतं जर मला ती जॉब मिळाली असती तर कदाचित मला ही पोस्ट मिळाली नसती. आणि म्हणून म्हणते की जे काही आयुष्यात घडतं ते काहीतरी चांगलं घडण्यासाठीच होतं. म्हणून म्हटलं जातं की अपय अपयश आपल्याला थांबवत नाही, ते आपल्याला पुढे जाण्यास मदत करते. या सर्वांमध्ये जेव्हाही मी खचली तेव्हा माझ्यासोबत कुणीतरी होतं, ते म्हणजे आज जे माझे मिस्टर आहे ते आणि त्याचबरोबर माझे आई-बाबा. या दोघांनाही दोघांमुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलेली आहे. माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या आईबाबांचा मला सतत सपोर्ट होता. प्रेशर देणारे असतात ते आजूबाजूवाले, तरीसुद्धा मला हेच सांगायचं आहे की जेव्हाही तुम्हाला अपयश मिळेल त्याला पॉझिटिव्हली घ्या. खरंच अपयश हीच यशाची पायरी आहे. धन्यवाद. आपल्यापेक्षाही अनेक लोक असतील की ज्यांना यापेक्षाही कठीण परिस्थितीतून सक्सेस मिळालं असेल. त्यांच्याबद्दल माहिती मिळवा, त्यांचे बुक्स वाचा आणि खरंच कुठल्याही पॉइंटला कुठलं चुकीचं डिसिजन घेणं हे आपल्यासाठी खरं चुकीचं डिसिजन आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Share करा, Subscribe करा. धन्यवाद.